धर्मो रक्षती रक्षिता अर्थ काय, तर धर्म त्या लोकांचं रक्षण करतो जे धर्माचं रक्षण करतात. याचा संदर्भ या व्हिडिओमध्ये काय येतोय हे व्हिडिओ पाहताना हळूहळू तुमच्या लक्षात येईल. तुम्ही आतापर्यंत बातम्या कोणत्या वाचल्या, पाहिल्या किंवा ऐकल्या असतील तर भाजपने लोकसभा निवडणुकीत एकशे पंच्याण्णव उमेदवारांची यादी जाहीर केली. त्या यादीत अनेक मातबर नेत्यांची नावं समोर आली. पण आज आपण अशा लोकसभा मतदारसंघाबद्दल जाणून घेणार आहोत जो आतापर्यंत तरी असदुद्दीन ओवेसींचा बालेकिल्ला आहे. याच मतदारसंघात भाजपनं एका महिला उमेदवाराला तिकीट दिले. त्या महिला उमेदवार कोण आहेत, तिथे राजकारणाची समीकरणं कशी आहेत, हेच आपण पुढील काही मिनिटात समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगाव बत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्या मतदारसंघाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत तो आहे तेलंगणामधील हैदराबाद लोकसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ एकोणीसशे एकोणनव्वद पासून दोन हजार एकोणीस पर्यंत म्हणजे सलग नऊ term A I M I M कडे आहे. याही पुढे जाऊन सांगायचं झाल्यास ओवेसी कुटुंबाकडे आहे. सलग सहा टर्म असदुद्दीन ओवेसींचे वडील सुलतान सलाउद्दीन ओवेसी हे इथले खासदार होते, तर त्यानंतर सलग चार टर्म असदुद्दीन ओवेसी इथले खासदार आहेत. यावरूनच तुम्ही अंदाज बांधू शकता की हैदराबाद लोकसभा मतदारसंघ ओवेसींच्या किती प्रमाणात बालेकिल्ला आहे. आता गेल्या तीन टर्मचा जरी लोकसभेचा निकाल पाहिला तर तुम्हाला अंदाज येईल की ओवेसींची किती ताकद या मतदारसंघात आहे. दोन हजार एकोणीस मध्ये ओवेसींना पाच लाख सतरा हजार चारशे एकाहत्तर मते मिळाली होती, तर भाजपच्या भगवंत राव यांना दोन लाख पस्तीस हजार दोनशे पंच्याऐंशी मते मिळाली होती. दोन हजार चौदा मध्ये ओवेसींना पाच लाख तेरा हजार आठशे अडुसष्ट मते मिळाली होती, तर भाजपच्या भगवंत रावांना तीन लाख अकरा हजार चारशे अकरा मते मिळाली होती. दोन हजार नऊ मध्ये ओवेसींना तीन लाख आठ हजार एकसष्ट मते मिळाली होती, तर टीडीपी म्हणजेच तेलुगू देसम पार्टीच्या जाहिद अली खान यांना एक लाख चौऱ्याण्णव हजार एकशे शहाण्णव मते मिळाली होती. या आकडेवारीवरूनच तुम्हाला समजलं असेल की ओवेसींच्या आजूबाजूलाही कुठला उमेदवार पोहोचला नाही. असो, आता हीच किमया भाजपच्या उमेदवार madhavi latha यांना करायची आहे. होय, madhavi latha हे देशाच्या किंवा तेलंगणाच्या राजकारणात कधीही न ऐकलेलं नाव, पण भाजपच्या नेत्यांसह स्वतः madhavi latha यांना कॉन्फिडन्स आहे की त्या ओवेसी यांचा पराभव करू शकतात. त्यांचा प्लॅन नेमका काय आहे आणि इतिहास काय सांगतो हे पाहण्याआधी एक धावती नजर हैदराबाद लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभांच्या गणितावर टाकू. मलकपेटचे आमदार आहेत एम I एमचे अहमद बिन अब्दुल्ला बलाला, कारवानचे आमदार आहेत एम I एमचे कौसर मोहिउद्दीन, गोशा महालचे आमदार आहेत भाजपचे टी राजासिंह, चार मिनारचे आमदार आहेत मीर जुल्फकार अली, चंद्रया गुट्टाचे आमदार आहेत अकबरुद्दीन ओवेसी, याकुतपुराचे आमदार आहेत एम I एमचे जाफर हुसेन मेहराज आणि बहादूरपुराचे आमदार आहेत मोहम्मद मुबीन. म्हणजेच काय, इथल्या विधानसभांमध्येही एम I एमची ताकद सर्वाधिक आहे. पण एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे इथली भाजपला मिळत असलेली टक्केवारी. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपला सव्वीस पॉईंट आठ टक्के मतं मिळाली होती. दोन हजार चौदा मध्ये तीच टक्केवारी होती बत्तीस पॉईंट पाच आणि दोन हजार नऊ मध्ये भाजपला दहा पॉईंट तेहतीस टक्के मतं मिळाली होती. या सगळ्या निवडणुकांमध्ये जेवढे जास्त उमेदवार तेवढा जास्त फायदा भाजपला झाल्याचं पाहायला मिळालं. आता विधानसभेनंतर हैदराबाद महानगरपालिकेतील जागांचं गणित ही समजून घेणं खूप गरजेचं आहे. देशातील सर्वात मोठ्या महानगरपालिकांमध्ये दीडशे सदस्य असलेल्या हैदराबाद पालिकेचा समावेश आहे.
दीडशे पैकी एकशे एकोणपन्नास नगरसेवक सध्या कार्यरत आहेत. त्यात बी आर एसचे पंचावन्न, भाजपचे अठ्ठेचाळीस, ए आय एमचे चव्वेचाळीस आणि काँग्रेसचे दोन नगरसेवक जिंकून आले आहेत. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की नगरसेवकांच्या माध्यमातून भाजपने हैदराबादेत नेटवर्क स्ट्रॉंग केले, त्याचा फायदा हा येणाऱ्या निवडणुकीत नक्की होऊ शकतो. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत ए I am I एमच्या या बालेकिल्ल्यात भाजपने प्रथमच महिला कार्ड खेळले. मुस्लिम महिलांच्या समर्थनात आवाज उठवणाऱ्या madhavi latha यांना मुस्लिम महिलांचीही मतं मिळू शकतात असा आत्मविश्वास भाजपच्या वरिष्ठांना आहे. ही एकमेव जमेची बाजू भाजपच्या पत्त्यावर पडू शकते. आता समजून घेऊ madhavi latha नेमक्या आहेत तरी कोण. केंद्राने जेव्हा आपल्या लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली तेव्हाच माधवी लतांचं नाव समोर आलं. madhavi latha या भरतनाट्यम नृत्यांगना आहेत, सामाजिक कार्यात सक्रिय आहेत, लोपमुद्रा चॅरिटेबल ट्रस्ट आणि लतामा फाउंडेशनच्याही अध्यक्ष आहेत. निराधार मुस्लिम महिलांसाठीही madhavi latha कार्यरत असतात. madhavi latha या एक गो आश्रय शाळाही चालवतात, तर दुसरीकडे शाळा आणि कॉलेजांमध्ये जाऊन हिंदुत्वावर भाषणेही देतात. स्वतःला कट्टर हिंदू मानणाऱ्या madhavi latha यांनी तीन तलाकच्या विरोधात मुस्लिम महिलांना सोबत घेऊन मोहीम ही सुरू केली होती. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकीकडे राजकारणाचा दांडगा वारसा असलेले ओवेसी विरुद्ध कोणतीच राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या madhavi latha असा हा सामना होणार आहे. एकीकडे मुस्लिम धर्म देशात टेकावा आणि वाढावा यासाठी प्रयत्न करणारे asaduddin owaisi विरुद्ध हिंदू धर्माचा प्रचार करणाऱ्या madhavi latha अशी लढाई हैदराबाद लोकसभेत होणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कोणताच अनुभव नसलेल्या madhavi latha या ओवेसींचा पराभव करतील का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagav batti या चॅनलला आता सबस्क्राईब करा.